बघा, आजचा वार शुक्रवार असल्यास 24व्या दिवसा नंतरचा वार कोणता? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? 24व्या दिवसानंतरचा वार विचारला, इथं 24ला 7 न भागा. आजचा वार शुक्रवार आहे, म्हणजे या 24 दिवसात शुक्रवार किती वेळा? भाग द्या, 7 तिरी 21, बाकी उरली 3, याचा अर्थ 3 वेळा. 3 वेळा 24 दिवसात शुक्रवार येतो. मग ही जी बाकी 3 उरली, 3 बाकी, याचा अर्थ 3 दिवस वार पुढे घ्या. आजचा शुक्रवार, आजचा आहे शुक्रवार, या शुक्रवारच्या पुढं शुक्रवार 1, 2 आणि 3 दिवस वार पुढं घ्या. 24व्या दिवसानंतरचा वार हा प्रश्न, म्हणून हे 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस आणि याच्या नंतर येणारा वार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अर्थात शनिवार, रविवार, इथं सोमवार, हे 3 दिवस. याच्या पुढचं म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार, तर मंगळवार हे आपल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर असेल. आणि हे या प्रश्नाचं उत्तर मंगळवार कसं, 24व्या दिवसानंतरचा हा झाला सोमवारपर्यंत 24वा दिवस, लक्ष द्या. आणि याच्या नंतरचा अर्थात मंगळवार असेल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 24व्या दिवसानंतरचा वार कोणता? मंगळवार. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दिनदर्शिका कॅलेंडर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.